रोहयो अंतर्गत शासकीय यंत्रणांनी शेतकरी व मजूर यांच्या आर्थिक उन्नतीसाठी नव्या संकल्पना राबवाव्यात, अशा सूचना रोहयो मंत्री भरत गोगावले यांनी दिल्या.
महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जवळपास दोनशे पासष्ट योजनेच्या माध्यमातून प्रत्येक गावातील पात्र शेतकरी आणि मजुरांना लाभ उपलब्ध करून दिला जातोय. संबंधित शासकीय यंत्रणांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून रोजगार हमी योजनेचा लाभ जास्तीत जास्त शेतकरी आणि मजुरांना उपलब्ध करून द्यावा, त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी नवीन संकल्पना राबवाव्यात असं आवाहन राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन व खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले यांनी केलं. दरम्यान नियोजन भवन इथल्या सभागृहात जिल्ह्यातील रोजगार हमी योजनांच्या कामांचा आढावा रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले यांनी घेतला. त्याप्रसंगी त्यांनी मार्गदर्शक सूचना दिल्या. यावेळी अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, उपजिल्हाधिकारी अंजली मरोड, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले तसंच अमोल जाधव, मनोज ठाकरे, संतोष कुलकर्णी, अमित निमकर यांच्यासह संबंधित विभाग प्रमुख उपस्थित होते. दरम्यान यावेळी अधिकाऱ्यांनी अधिक सजग भूमिका घेऊन प्रत्येक गावातील मजूर आणि शेतकऱ्यांना रोजगार हमीची कामं उपलब्ध करून दिली पाहिजेत. रोजगार हमी योजनेअंतर्गत कुशल कामाची दोन हजार सहाशे कोटींची मजुरी तर अकुशल कामाचे बाराशे कोटी केंद्र शासनाकडे थकीत होते. त्यातील अकुशल कामाचे बाराशे कोटी रुपये राज्याला प्राप्त झाले असून हा निधी तात्काळ संबंधित मजुरांच्या बँक खात्यावर जमा करावा आणि उर्वरित दोन हजार सहाशे कोटींचा निधीही पुढील आठवड्यात राज्य शासनाकडे प्राप्त होईल अशी माहिती गोगावले यांनी यावेळी दिली. दरम्यान प्रत्येक गावात रोजगार हमी योजनांची कामं सुरू राहतील आणि मजुरांचं स्थलांतर इतरत्र होणार नाही अशा रीतीनं संबंधित अधिकाऱ्यांनी कामं केली पाहिजेत, कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा करू नये असे निर्देश गोगावले यांनी यावेळी दिले. यावेळी उपजिल्हाधिकारी रोजगार हमी योजना अंजली मरोड यांनी सोलापूर जिल्ह्यात रोजगार हमी योजनेअंतर्गत विविध यंत्रणांमार्फत सुरू असलेल्या कामांची यावेळी माहिती दिली.